नमस्कार, मी Kiran Sable. तुमच्या प्रेमाचा आज मी पुरावा देणार आहे. मी आज इतकी खुश आहे, इतकी खुश आहे, मी सांगू शकत नाही. म्हणजे फेसबुकवर 100K झालेले आहेत, पण जे माझे व्ह्युअर्स आहेत आणि ज्यांनी मला प्रेम दिलेलं आहे, म्हणजे सख्या नातेवाईकांपेक्षा सुद्धा त्यांचं मी अनमोल मानते त्यांना, आणि त्यांना आज मनापासून धन्यवाद देते. मी आज ज्या स्टेजवर आहे, मला वाटलंच नाही की मी या स्टेजवर येऊन इतकं म्हणजे अचीव्ह करू शकते. तुमचे प्रेम मला मिळाल्यानंतर मी इतकं काय अचीव्ह करू शकते, पण खरंच मनापासून धन्यवाद आहे. आणि प्रत्येक स्टार पाठवणाऱ्यांना, प्रत्येक सबस्क्रायबरला, प्रत्येक फॉलोअर्सला आणि प्रत्येक माझ्या फेसबुकच्या मित्राला माझं मनापासून धन्यवाद. या मित्रांनो, आज तुम्हाला एक गंमत दाखवते. कसे आहे सरप्राईज? तुमच्यासाठी सरप्राईज, पण माझ्यासाठी कौतुकाची थाप. एक अनमोल अनमोल गिफ्ट तुमच्याकडून तुमच्या Kiran Sableला. मित्रांनो, मी आज कामामध्ये खूप बिझी होते, पण माझ्या मुलांनी माझ्यासाठी हे सरप्राईज अरेंज केलं आहे. आणि मी आज मोबाईलमध्ये पाहिलं सुद्धा नाही की फेसबुकवर काय चालू आहे आणि इन्स्टावर काय चालू आहे आणि युट्यूबला काय चालू आहे, पण माझ्या मुलांनी ते चेकआउट केलं आणि प्रत्येक नोटिफिकेशनला रिप्लाय दिला आणि पाहिलं की मम्मीचे 100K झालेले आहेत. मी घरी आले इतकी थकून आणि मग सांगतात ते, मम्मी तुझे 100K complete झालेलं आहे, आपल्याला सेलिब्रेट करावं लागेल. तर बघा मित्रांनो, 10 वाजलेले आहे आणि आम्ही 10 वाजता सेलिब्रेशन करतोय. आणि माझी मुलं, म्हणजे माझ्या मुलांचं मी इतकं कौतुक करू इच्छिते की मला मागे कोणी नसताना माझ्या मुलांच्या सपोर्टनेच मी आज इथपर्यंत आलेले आहे. माझे कॅमेरामॅन <laughs> आणि माझे जगण्याचे, बघा मी किती खुश आहे. मी फक्त बघा या दोघांसाठीच जगते आणि ही दोघं माझं किती ध्यान ठेवतात आणि इतकं म्हणजे प्रत्येक गोष्टीचं लक्ष ठेवतात. आणि अजून बघा कॅमेऱ्याच्या पाठीमागे अजून एक माझा मुलगा आहे, त्याला पण एकदा बघून घ्या. माझा विक्रम, आयुष आणि सायली दोघांसाठी.
Congratulations.
Thank you, thank you Vikram, thank you Ayush आणि thank you Sailu.
तुम्हाला नका चालू.
Thank you माझ्या सबस्क्रायबर लोकांना, माझ्या फेसबुक फॅमिलीला, माझ्या इन्स्टा फॅमिलीला आणि माझ्या युट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना मिळून हा केक आहे. आपण लवकरच गेट टुगेदर करू आणि मी मोठा गेट टुगेदर करणार आहे सगळ्यांसाठी आणि आपण खूप मोठा सेलिब्रेशन करू लवकरच.